दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik रोड येथील एकलहरी रोडवर भीषण अपघात झालाय. दिनांक सहा मार्च रोजी पहाटेच्या सुमारास भरधाव कार झाडावर आदळल्याने हा भीषण अपघात झालाय. या अपघातात एक जण जागीच ठार झाला असून तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना उपचारासाठी बिटको रुग्णालयात दाखल करण्यात आले. रोहित रणशूर असे या अपघातातील मृत व्यक्तीचे नाव असून औष्णिक वीज केंद्रातील ते कर्मचारी असल्याचे समोर आलंय. याबाबत अधिक माहिती अशी की एकलहरे रोडवरील गवळी बाबा मंदिराजवळ एकलहरीकडे भरधाव वेगाने जाणारी कार रस्त्याच्या बाजूला असलेल्या निलगिरीच्या झाडावर जाऊन आदळली आणि क्षणात होत्याचं नव्हतं झालं. दरम्यान या अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येते. दरम्यान या अपघाताबाबत अधिक तपास police करीत आहेत. Dinesh Pagare, Daksh news, Nashik road, Nashik.